कोल्हापूरचा ऐतिहासिक सांस्कृतिक परंपरेचा ठेवा असणारे केशवराव भोसले नाट्यगृहाच्या इमारतीला गुरुवारी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री भीषण आग लागली. या आगीत नाट्यगृह जळून भस्मसात झाले. आग लागल्याचे समजताच अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाले, पण आगीची जास्त तीव्रता व आग आटोक्यात येत नसल्यामुळे कोल्हापुरातील विविध भागातून इचलकरंजी, वडगाव, जयसिंगपूर व कोल्हापूर विमानतळावरील अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाले व चारही बाजूने आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होते. आग लागल्याचा समजताच घटनास्थळी बघ्यांची गर्दी झाल्यामुळे आग आटोक्यात आणताना अडथळा येत होता. त्यामुळे पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागला. आग कशामुळे लागली हे कारण अस्पष्ट असून काही प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार एसी मध्ये स्फोट झाला व आग लागली. नाट्यगृह आगीत जळल्याचे समजताच कलाकारांना अश्रू अनावर झाले. घटनेची माहिती मिळताच महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक रवींद्र कमलकर रवींद्र करमलकर, वरिष्ठ अधिकारी व नाट्य कलाकार आदी घटनास्थळी दाखल झाले. अनिल सांगडे यांचा report, Buland Police Times, Panhala.